नमस्कार, मी डॉक्टर योगेश अनाप, Radiation oncologist आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण Radiation therapy मुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर काही परिणाम होतो का याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. Radiation therapy मुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर लगेच परिणाम होत नाही. जर आपण Radiation therapy sexual activity साठी लागणाऱ्या अवयवांवर जर रेडिएशन आपण देत असू तर सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर परिणाम होऊ शकतो, पण हे परिणाम लगेच होत नाही, कालांतराने काही वर्षानंतर होतात. उदाहरणार्थ, जर Radiation therapy आपण प्रोस्टेट ग्रंथीसाठी जर आपण देत असू तर तिथे शिश्न किंवा पेनिस हे अवयव खूप इम्पॉर्टंट असतं फॉर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी. तर Radiation therapy चालू असताना त्याच्यावर लगेच काहीच परिणाम होत नाही, पण काही वर्षानंतर, साधारणतः 5 ते 7 वर्षानंतर सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर परिणाम होण्याची शक्यता असते. पण हे सारे इफेक्ट नवीन रेडिएशन थेरपीच्या पद्धतीमुळे आपल्याला ते पूर्णपणे टाळता येतात. म्हणजेच रेडिएशन थेरपीमुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर कोणताही परिणाम होत नाही. ह्या विषयावर अधिक माहिती जाणून घ्यायची असल्यास खाली दिलेल्या कमेंट बॉक्सवर किंवा खाली दिलेल्या फोन नंबरवर आपण फोन करून अधिक माहिती घेऊ शकतात. धन्यवाद.